Audio Jungle.
नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या रणधुमाळीला आता सुरुवात झालेली आहे. या सगळ्या चर्चांचं रान उठलं असताना महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची सुद्धा तयारी आता सुरू झालेली आहे. चौकात, कट्ट्यांवर, वेगवेगळ्या ठिकाणी आता इच्छुक आणि भावी नगरसेवकांचे आणि जिल्हा परिषद सदस्यांचे बोर्ड आता झळकू लागलेले आहेत. या सगळ्यात एक जिल्हा परिषद गट मात्र अजूनही सुनसान आहे आणि तो जिल्हा परिषद आहे अर्थात भिलवडीचा जिल्हा परिषद गट. भिलवडी हे तसं गाजलेलं गाव, चितळ्यांच्या डेअरीमुळे असेल, ऐतिहासिक कृष्णा घाटामुळे असेल किंवा राष्ट्रगीतामुळे असेल. ज्येष्ठ नेते आनंदराव भाऊ मोहिते आणि स्वर्गीय मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी ज्यांना मानसपुत्र मानलं त्या बाळासाहेब काकांच्यामुळे या गावाला राजकीयदृष्ट्या फार महत्त्व आहे. विशेषतः या पलूस कडेगावचे लोकप्रतिनिधी डॉक्टर विश्वजित कदम यांचंही या गावाकडं अगदी जाणीवपूर्वक लक्ष असतं. जिल्हा परिषद सदस्य म्हणून बाळासाहेब काकांचे चिरंजीव कैलासवासी संग्रामदादा पाटील, याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सुरेंद्र भैया वाळवेकर यांनी या जिल्हा परिषद गटामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं. सुरेंद्र भैया वाळवेकर यांनी अत्यंत कमी कालावधीमध्ये का असेना पण सरपंच पदाची कारकीर्द सुद्धा त्यांची खूप लक्षवेधी ठरली. अतिशय चांगलं काम त्यांनी सरपंच म्हणून सुद्धा केलेलं आहे. या संपूर्ण गटातील लोकांच्या कायम संपर्कात असणाऱ्या संग्रामदादांच्या निधनामुळे भिलवडीतला काँग्रेस पक्ष पूर्णपणे ढेपाळून गेलाय. संग्रामदादांना जाऊन जवळजवळ दीड वर्ष झाली असताना सुद्धा कुणीही काँग्रेस एकत्र करण्याचा, एकमेकांचे मतभेद मिटवण्याचा प्रयत्न केला नाही. दादा गेल्यानंतर मीच या गावचा नेता अशी महत्वाकांक्षा मात्र वाढीस लागलेली आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर अगदी एक दीड महिन्यावर ही निवडणूक आली असताना सुद्धा काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षामध्ये कुठलीही हालचाल दिसत नाही. अजून लोकांच्या ओठांवर कुठलंही नाव चर्चेमध्ये नाही. हां, काही जणांनी हळूवारपणे, काही जणांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून, काही जणांनी बॅनरबाजी करून आपलं नाव रेटण्याचा प्रयत्न केला, पण त्याला फारशी गती मात्र अजून मिळालेली दिसत नाही. सूत्रांच्या माहितीनुसार एका बड्या उद्योजकाकडून एक नाव प्रमोट करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. पलूस कडेगावचे विद्यमान आमदार विश्वजित कदम यांनी काही दिवसापूर्वी या जिल्हा परिषद गटातील प्रमुख नेत्यांची बैठक बोलवली होती. एक व्हा, एकीनं लढा, जिंकून आणा तरच माझ्याकडे या, असा सज्जड इशारा त्यांनी या परिसरातील प्रमुख कार्यकर्त्यांना दिलेला आहे. मीटिंगच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं की गावात गेल्या गेल्या प्रत्येक गावाची महत्त्वाची मीटिंग घ्या, पण अजूनही कुठल्याही गावानं मीटिंग घेतली नाही. ही उदासीनता उमेदवार निवडीत असेल किंवा मतदाना दिवशी असेल, निकालावर परिणाम करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिकडे भारतीय जनता पक्षाकडूनही अजून कुणाचंही नाव चर्चेत नाही.
काही मातब्बर नेते काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याबाबतची माहिती सूत्रांकडून कळते आहे, पण फक्त प्रवेश का तिकीट या बाबतीतही अजून कुठलाही दुजोरा नाही. भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचं सुद्धा अजून या भिलवडी आणि परिसरातल्या गावांकडे कुठलं लक्ष नाही. जिल्हा परिषदेच्या बाबतीत कुठली तयारी सुरू नाही. संजय काका नेमकी कुठली भूमिका घेणार याकडे सुद्धा या भिलवडी आणि परिसरातल्या लोकांचं बारीक लक्ष आहे. भिलवडी जिल्हा परिषद गट हा ओपन असल्यामुळं जरी एकमतानं उमेदवार दिला तरी नेत्यांचा आदेश सर आखोपर मानून प्रमुख कार्यकर्ते काम करणार का, निवडून आणणार का, हाही एक प्रश्न आहे. Janta News, भिलवडी.